अरे पर शत्रूला सुगावा लागला तर?
त्याचंही नियोजन केलंय मी राजे. राज या बर.
राज राज.
कोड्यात पडलात ना सगळे? हा नेवापूरचा शिवा काशीद सगळ्यांची अगदी उत्तम नक्कल करतो. राजे, मी मागाशीच म्हणालेलो, मलकापूरकडे जाणाऱ्या तुकडीत तुमच्याऐवजी हा शिवा काशीद जाईल. शत्रूंना पालखी पकडलीच तर तिथं शिवाने वेळ काढून न्यायचा आणि एकदा का वेळ गेला तर आपल्यालाही विशाळगडी पोचता येईल.
शिवा, शिवा, काही झालं तरी तू शिवा काशीद आहेस हे शत्रूला कळू द्यायचं नाहीस, कारण त्यांनी जर तुला ओळखलं तर.
राज, माणूस मेल्यावर नरड ताणणारी कैक असत्यात, पर माझ्यासाठी तुम्ही डोळ्यात पाणी काढलं राज. तुम्ही काय बी काळजी करू नकासा. म्या एक दिस का होईना शिवाजी राजा म्हणून जगेल आणि वाजलीच मृत्यूची घंटा तर छाती ठोकपणे सांगेल, म्याच शिवाजी राजा हाय, म्याच शिवाजी राजा हाय.
शिव शिव उग्र जटाधर शंभो, शिव शिव श्री गंगाधर शंभो.
शिवा, आई तुळजा भवानीची कृपा म्हणूनच तुमच्यासारखे सवंगडी मला लाभले.
राजे, आता उशीर नकोच, आपण निघूयात राजे, आपण निघूयात.
हं. प्रत्येकानं नेमून दिलेलं आपलं काम चोख करा. आपण सर्वजण सुखरूप गजापूरच्या खिंडीत भेटायचं. आम्ही आपल्या सर्वांची वाट पाहतोय.
प्राण तेजवाहक शंभो, प्रलय विलय गतिकारक शंभो.
आइए शिवाजी राजे, आइए. मैं सलाबत खान सिद्दी जौहर आपका तहे दिल से इस्तकबाल करता हूँ. हम पे भरोसा नहीं था राजा जी.
आम्ही मित्र म्हणून भेटायला आलो आहोत, मैत्रीचा प्रस्ताव घेऊन. बहुधा खान साहेब आपल्यावर जळतायत वाटतं.
शिवाजी और इतनी अदब, अब तो मुझे पक्का यकीन हो गया है ये शिवाजी नहीं है, ये शिवाजी नहीं है खान साहब, ये बेरुबिये. बोल बोल कौन है तू? नहीं तो ये शमशेर तेरे सीने के पार होगी.
अरे ये बापाला मरताना पाहून पाठीवर जखमा घेत ढुंगणाला पाय लावून पळणारी अवलाद तू तू छातीवर वार करणार आणि मगाच धरून नरडत आणून विचारित होतास ना, कोण हाय म्या? म्या नेवापूरचा शिवा, शिवा काशीद म्हणतात मला. अरे ये फाड या छातीला, त्या छातीत दिसेल आमचा शिवाजी राजा.
क्या तुम शिवाजी नहीं हो? तो शिवाजी है कहाँ? हमारा घेरा तोड़ना नामुमकिन है.
नामुमकिन? <laughs> अरे तुझ्या डोळ्या देखत सह्याद्रीच्या शिखरावरून तो गरुड पुन्हा उडाला. <laughs> काय करू शकलास रे तू? अरे थू थू तुमच्या जिंदगानीवर. <laughs>
बेरूपी है, बोल बोल, कहाँ है असली शिवाजी? बोल.
अरे शिवाजी राजाला पकडणं तुमच्या नशिबात नाही रे. इथल्या मातीच्या कणाकणात आणि मराठ्यांच्या मनामनात राहतो आमचा शिवाजी राजा.
शिव शिव उग्र जटाधर शंभो.
खान साहब, इसकी बातें क्या सुन रहे हो? खत्म कर दो इसे. या अली!
राज, एक दिवस का होईना म्या शिवाजी राजा म्हणून जगलो. यो जन्म सार्थकी लागला राज राज. राज, माझी जबाबदारी म्या पार पाडली राज, म्या पार पाडली राज. राज, या शिवाचा अखेरचा मुजरा घ्यावा राजा.
फुलाजी, शंभूसिंग जाधवराव, रायाजी बांदल, बाजी बांदल आणि त्यांच्या हिरडस मावळातील तीनशे बांदल सैनिकांनी स्वराज्य रक्षणासाठी या घोडखिंडीत वीरमरण पत्करलं. स्वराज्याच्या रक्षणासाठी स्वतःच्या रक्तानं ह्या खिंडीला न्हाऊ घातलं, पावन केलं. म्हणूनच म्हणूनच आजपासून या सर्व वीर मावळ्यांचं स्मरण म्हणून ही घोडखिंड पावनखिंड म्हणून ओळखली जाईल. ही.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.